अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बारा डिसेंबरला दुसरा मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे आणि आता गुरुचरित्राचा सप्ताहही सुरू आहे. म्हणजे बघा, कालपासून गुरुचरित्र पारायणचा सप्ताह चालू आहे. कोणी केंद्रामध्ये करतं, कोणी घरी करतं. जर घरामध्ये गुरुचरित्राचं पारायण करत असाल आणि बारा डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे तर त्या दिवशी तुम्ही पूजा मांडायची का असा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर नक्कीच मार्गशीर्ष महिन्यातली पूजा तुम्ही त्या दिवशी मांडायची. कसं आहे बघा, आपण गुरुचरित्राचं पारायणचे मांडणी केली, त्याच्याच बाजूला तुम्ही जागा असेल तर त्या ठिकाणी तुम्ही चौरंगावरती मार्गशीर्ष महिन्यातल्या लक्ष्मीच्या पूजेची मांडणी करा. <clears throat> कोणाच्या घरामध्ये कोण काही स्त्रिया ज्या आहेत त्या काय करतात बघा, अकरा गुरुवारचा अनुष्ठान केलेला आहे, सारामृत अकरा म्हणजे सारामृतच्या पारायणचा संकल्प केलेला आहे. असं ज्यांनी केले त्यांना सगळ्यांना मी सांगते, गुरुचरित्र पारायणची पण मांडणी आहे, ल मार्गशीर्ष महिन्याच्या पूजेची पण मांडणी करायची आणि स्वामी चरित्र सारामृतच्या पूजेची पण मांडणी चालू ठेवायची आहे आणि अकरा गुरुवारची पूजासुद्धा आपल्याला करायची आहे. हे सगळं तुम्हाला एकाच दिवशी करणं शक्य नसेल तर तुम्हाला सगळ्या करायचंच आहे. बघा, आपलं गुरुचरित्राचं पारायण आपण सकाळी करतो. सकाळी उठल्यानंतर आपल्या आपल्या देवघरातले लवकर उठून पूजा करायची आहे आणि आपण लवकर त्या दिवशी उठायचं. थोडी त्या दिवशी धावपळ होईल तुमची, तुमची दगदग होईल, पण ह्या सगळ्या सेवा तुम्ही या दिवशी करा, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होणार आहे. तुम्ही लवकर पहाटे उठा आणि त्यानंतर तुमचं अंगण जे दरा मुख्य दरवाजा जो आहे किंवा तुमचं बाहेर तुळशीजवळ आहे तिथे साफसफाई करा, क सडा रांगोळी करा, घर स्वच्छ पुसून घ्या. गुरुवार आहे त्यामुळं सगळं घर पुसायचं नाही, पण जिथे तुम्ही मांडणी करणार आहे तिथे पुसा, झाडू मारून घ्या, कचरा काढा सगळा घरातला. आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या घरातलं जे गुरुचरित्राचं पारायण तुम्ही जिथे मांडणी केल्या तिथे तुम्ही <clears throat> सगळ्यात पहिल्यांदा गुरुचरित्र वाचून घ्यायचं आहे, गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला दिवसभरात ह्या सेवा केल्या तर चालतील. कोणत्या? लक्ष्मीपूजन, मार्गशीर्ष महिन्यातल्या लक्ष्मी पूजेची मांडणी, त्यानंतर स्वामी चरित्र सारामृत जे तुम्ही अकरा एकवीस अध्याय वाचतात ते, आणि अकरा गुरुवारची पूजा मांडणी. म्हणजे जे तुम्ही अकरा गुरुवार किंवा नऊ गुरुवारचं स्वामींचे अनुष्ठान केलेलं आहे ते सुद्धा तुम्ही ह्या दिवशी करायचे. पण हे मी अगदी सांगते, लक्ष्मीची पूजा जी आहे ती तुम्ही बारा ते साडेबारा यावेत करू शकता. पण गुरुचरित्राचं पारायण म्हणा किंवा स्वामींच्या सेवा किंवा स्वामी चरित्र सारामृत हे बारा ते साडेबारा पावणा एकपर्यंत तुम्ही करायचं नाही, कारण ही भिक्षेची वेळ आहे, दत्त महाराजांची भिक्षेची वेळ आहे. ती सोडून तुम्ही दिवसभरात ह्या सेवा कधीही करू शकता. ह्या चारीही सेवा तुम्हाला त्या दिवशी करायच्या आहेत, फक्त थोड्या थोड्या अंतरानं तुम्हाला जमेल तसं करा. बघा, गुरुवारी तुम्हाला नित्यनेमाचं एकवीस अध्यायाचं पठण पठण करायचं आहे आणि अकरा गुरुचरित गुरुवारचा अनुष्ठानची जी पूजा मांडणी आहे त्याचं सुद्धा सारामृतचं संपूर्ण पारायण करायचं असेल तर तुम्ही एक कुठलं तर त्या दिवशी करा, एक नंतर करा, सोमवारी मंगळवारी केलं तरी चालेल. पण ते गुरुवारचं अकरा अनुष्ठान अकरा गुरुवारचं अनुष्ठानचं जे तुमचं संपूर्ण सारामृतचं पारायण आहे ते करा, म्हणजे कुठलं तर एक त्या दिवशी करा. लक्ष मार्गशीर्ष महिन्यातल्या लक्ष्मीपूजन हे तुम्ही कधीही करू शकता. विष्णू लक्ष्मीची सेवा, लक्ष्मीची, कुलदेवीची, कुलदैवताची, कुठल्याही इष्टदेवतेची तुम्ही बारा साडेबाराच्या दरम्यान सेवा करू शकता. कारण फक्त आणि फक्त दत्त महाराजांची सेवा जी आहे, स्वामी समर्थ महाराजांची जी सेवा आहे ती बारा ते साडेबारा पावणा एकपर्यंत करायची नाही, कारण ते आपले भिक्षेचे त्यांची वेळ असते. आता बघा, अकरा लवंगांचा अतिशय प्रभावी असा मी एक तुम्हाला उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्ही नक्की गुरुवारी करा, तुम्हाला निश्चितच त्याचा फायदा होईल. काय करायचं बघा, अकरा ज्या लवंग आहेत अशा बघा, इथे फूल तुम्हाला दिसतं का, ह्याला पुढे समोर फूल आहे, इथे बघा ह्याला फूल आहे, फूल म्हणायचं म्हणजे ही अखंड लवंग आहे. अशा अकरा लवंगा घ्यायच्या. मी तर असा डबाच करून ठेवलेला आहे लवंगांना. ह्या लवंगा मी स्वच्छ निवडून ठेवलेल्या आहेत आणि मी प्रत्येक मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमेला, अमावस्येला, दुर्गाष्टमीला जो तुपाचा दिवा लावते देवघरामध्ये लक्ष्मीच्या समोर दरवा मुख्य दरवाजाच्या बाहेर तुळशीजवळ, केळीच्या झाडाजवळ आणि <clears throat> त्यानंतर बेलाच्या झाडाजवळ, तर मी प्रत्येक दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप, एक लवंग आणि एक वेलची न विसरता टाकते. म्हणून ह्या लवंग लवंगा अशा सेपरेट मी करून ठेवलेल्या आहेत. तर असं तुम्ही डब्यामध्ये घालून ठेवल्या तरी चालेल. तर बघा, अशा अकरा लवंगा घ्यायच्या तुम्ही गुरुवारी. गुरुवारी दुसऱ्या गुरुवारी तुम्हाला शक्य नसेल तर तिसऱ्या किंवा चौथ्या गुरुवारी करा. कुणाचे मासिक धर्म आहेत, कुणाच्या घरामध्ये काय अडचण असेल तर तुम्ही तिसऱ्या किंवा चौथ्या गुरुवारी करा, पण नक्की करा. आता ह्या अकरा लवंगा आहेत त्या एका वाटीमध्ये घ्यायच्या. तुमची गुरुवारची जी पूजा मांडणी आहे ती सगळी पूजा मांडणी करायची. पूजा झाल्यानंतर तुम्ही काय करायचं, एक लवंग तुम्ही तुमच्या उजव्या हातामध्ये अशी घ्यायची. आता तुम्हाला हा फ्रंट कॅमेरा असल्यामुळे डावा दिसतोय, पण उजव्या हातामध्ये घ्यायची आणि महालक्ष्मी अष्टकम एक वेळ म्हणायचं. त्यानंतर ही लवंग बाजूला ठेवायची. त्यानंतर <clears throat> दुसरी लवंग घ्यायची, महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं हातामध्ये लवंग धरून, ती दुसरी लवंग बाजूला ठेवायची. त्यानंतर तिसरी लवंग हातामध्ये उजव्या घ्यायची, महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आणि परत ही बाजूला. म्हणजे अकरा लवंगा प्रत्येक वेळेला उजव्या हातामध्ये एक लवंग घ्यायचं, एक वेळ महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं, दुसरी लवंग घ्यायचं, महालक्ष्मी अष्टक म्हणायचं, असं अकरा लवंगा वे घ्यायच्या. म्हणजे एक लवंग घेऊन महालक्ष्मी अष्टक म्हटल्यानंतर ती बाजूला ठेवायची, असं नियम करून अकरा वेळा तुम्ही महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं. आणि ह्या अकरा लवंगा तुम्ही लाल एक कापड छोटंसं घ्यायचे, त्याची पुरचुंडी बांधायची. ह्या लवंगा त्या लाल कापडमध्ये ठेवायची, त्याची पुरचुंडी बांधायची आणि देवघरामध्ये ठेवायचं. समजा तुमच्या देवघरामध्ये जागा नसेल तर तुमच्या तिजोरीमध्ये ठेवा, जिथे पैसे दागिने ठेवता, कारण तिजोरी म्हणजे लक्ष्मीच आहे. हे तुम्ही त्या तिथे ठेवायचं. आणि दररोज पूर्ण संपूर्ण मार्गशीर्ष महिना हे तुमच्या देवघरामध्ये किंवा तिजोरी ठेवायचं. दररोज धूप अगरबत्ती ओवाळायची आणि संपूर्ण मार्गशीर्ष महिना संपल्यानंतर त्या लवंगा काढायच्या आणि प्रत्येकानं घरातल्यानी एक एक लवंग खायची किंवा चहामध्ये टाकायची. भाजी, तिखट भाजी किंवा तिखटा, जे तिखटाचे पदार्थ बनवतात त्यामध्ये घालायचं नाही आहे, फक्त चहामध्ये घाला किंवा प्रत्येकानं एक एक रोज खाल्ली तरी अकरा, म्हणजे बघा आता दोन तीन माणसं असेल तर तीन चार दिवसात संपून जातील. तर अशा पद्धतीनं तुम्ही अकरा लवंगांचा हा उपाय नक्की करायचा. त्यानंतर बघा, <clears throat> जर तुम्हाला समजा लक्ष्मीची म्हणजे पैशाची अडचण असेल तर तुम्ही काय करायचं, मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी ज्या वेळेला तुम्ही पूजा करता, पूजा मांडणी करता, त्यावेळेला तुमची सगळी पूजा झाल्यानंतर कलश पूजन आहे, त्या कलशाच्या समोर तीन लवंगा ठेवायच्या आणि बीज मंत्र म्हणायचा, श्रीम श्रीम हा बीज मंत्र म्हणायचा किंवा श्री महालक्ष्मी नम एकशे आठ वेळा म्हणायचं. बघा तुम्हाला ह्याचा न नक्कीच फायदा होईल. आणि जर तुम्हाला हे सगळंच करणं शक्य नसेल तर प्रत्येक मंगळवारी, प्रत्येक शुक्रवारी कुलदेवीला किंवा महालक्ष्मीला लवंग अर्पण करायच्या. तीन, पाच, सात, नऊ, अकरा, एकवीस अशा लवंगा अर्पण करायच्या आणि तेवढा तेवढ्या वेळेला तुम्ही मंत्र म्हणायचा, महालक्ष्मीचा मंत्र म्हणा किंवा तुळजाभवानीचा मंत्र म्हणा, नक्कीच लक्ष्मी तुम्हाला भरभरून आशीर्वाद देईल. मी असं नाही म्हणणार की हा उपाय केल्यानंतर तुम्हाला लगेच करोडो रुपये मिळतील, पण तुमच्या घरामध्ये हळूहळू पैशाच्या अडचणी ज्या आहेत त्या दूर होतील. पैसा इतका चंचल आहे, लक्ष्मी इतकी चंचल आहे, आज आहे तर उद्या नाही. त्यामुळे तिला तुम्ही तिच्या पुढं झुका, तिच्या समोर तुम्ही झुकून राहा. तुम्ही कधीही तिचा अपमान होईल असं कधीही करू नका. महालक्ष्मी जी आहे तिला तिच्यासमोर नेहमी झुकून राहा. तिच्यासमोर तुम्ही कधीही उच्च मानेनं मने मानेनं राहायचं नाही, कारण लक्ष्मी ही चंचल आहे. आणि दुसरी गोष्ट बघा, असे कितीतरी उदाहरण आहेत ज्यांच्या घरामध्ये गाडी आहे, बंगला आहे, पैसा आहे आणि काही कारणास्तव त्यांच्या घरामध्ये नंतर हळूहळू अलक्ष्मी यायला सुरू होते आणि लक्ष्मी निघून जाते. मग गाडी विकली जाते, घर विकलं जातं, घरा भाड्याच्या घरात राहायला राहायची वेळ येते. अशा बरीच उदाहरणं असतात. म्हणून आपण नेहमी लक्ष्मीचा आदर करायचा. कधीही कुणाला तुच्छ लेखू नका, कधी कुणाला कमी लेखू नका, अन्नाचा अपमान करू नका, गरिबाला तुम्ही कधीही कमी लेखू नका. दुसरी गोष्ट, घरामध्ये स्त्रिया, सुना, मुली यांचा नेहमी आदर करा. ज्या घरामध्ये स्त्रियांचा अपमान होतो, स्त्रियांना कमी लेखलं जातं, त्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नाहीये. ज्या घरामध्ये सुनांचा आदर, मुलींचा आदर, स्त्रियांचा आदर, घर हसतं खेळत असतं, त्या घरामध्ये पैसा भरभरून असतो. म्हणून नक्की तुम्ही तुमच्या घरातलं वातावरण अगदी आनंदी हसत खेळत ठेवा. मुली असतील, मुलींशी हसत खेळत राहा. तुमच्या घरात मुली असतील तर मुलींचं कन्यापूजन करत जा. म्हणजे कसं, मंगळवारी शुक्रवारी तुम्ही काय करायचं, मुलीचे पाय धुवायचे, मुलीच्या पायाला हळदी कुंकू लावायचं, कपाळाला हळदी कुंकू लावायचं, एक गुलाबाचं फूल द्यायचं. हे सुद्धा तुम्ही केला तर तुमच्या घरामध्ये नक्कीच लक्ष्मी प्राप्ती होते. अन्न कधीही वाया घालवू नका. लक्ष्मी अन्न अन्नातून सुद्धा तुमची परीक्षा बघत असते. म्हणून नेहमी मी सांगते, म्हणजे असं मला माझ्यासमोर कितीतरी उदाहरणं असतात, लोक ताट भरून घेतात खायला. एखाद्या लग्नामध्ये, एखाद्या कार्यक्रमामध्ये गेले ना तर ताट भरून घ्यायचं खायला आणि आपल्याला खायचं असतं थोडं आणि बाकीचं टाकायचं. असं करू नका. तुम्हाला जेवढं लागतंय तेवढं घ्या, नको परत लागलं तर परत घ्या, पण मात्र करू नका. कारण अन्न हे परब्रह्म आहे आणि लक्ष्मी ही तुमची परीक्षा कशातून बघेल हे तुम्हाला माहीत नाही. त्यामुळं सदैव तुम्ही <clears throat> काटकसर, तुमच्या घरामध्ये पैशाची उधळ असेल, अनाठाई खर्च असेल तो टाळा. आणि तुम्ही <coughs> सॉरी, माझ्या घशाचा थोडा प्रॉब्लेम आहे. आणि तुम्ही तुमच्या घरातलं वातावरण नेहमी आनंदी, सुखी, हसतं खेळतं ठेवा. पैशाचा आदर करा. पैसे इकडे तिकडे कुठेही ठेवू नका. टेबलवर ठेवा, कपाटाच्या तिथे ठेवा, किचन कट्ट्यावर ठेवा, बाहेर हॉलमध्ये ठेवा, असं करू नका. पैसे पर्समध्येच ठेवा किंवा देवघरात एखाद्या वाटीमध्ये घालून ठेवा. नक्कीच तुम्हाला लक्ष्मी आशीर्वाद देईल आणि तुमच्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होईल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय, सेवा, तोडगे करतील. जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी नक्की माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा.
सगळ्यांना मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारच्या ज्या ज्या सेवा करणार आहेत त्या सेवेसाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. स्वामी समर्थ महाराज, दत्त महाराज, महालक्ष्मी माता तुमच्याकडून सगळ्या सेवा व्यवस्थित करून घेऊ देत, ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.